पर दोफ। पर दोफ। था। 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 सर रायगड लोकसभा मतदारसंघात आज सकाळपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे रायगड किल्ल्यावर देखील जी भाँ भाँ जी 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 आता मी काल तर रायगड जिल्ह्यामध्येच होतो त्याच्यामुळे रायगड किल्ल्यावरती झालेली झटपुडी त्याचाही आढावा मी पूर्णपणा त्या ठिकाणी घेतला रात्री उशिरा मुंबईमध्ये पोहोचलो परंतु सकाळपासूनच विशेष करून माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये अच्छिपण तालुक्यातला काही भाग येतो खेड तालुका येतो महाड म्हणजे सावित्रीजींनी त्या ठिकाणी नेहमीच रौद्र स्वरूप धारण करणे तो भाग येतो मी राहतो तो परिसर कुंडलिका नदीचा नागपूरचा अंबा नदीचा पेईच्या परिसरामध्ये भगावती नदीचा या सगळ्या परिसरामध्ये माहिती घेतलेली असतानाच पाऊस त्या ठिकाणी आहे परंतु परिस्थिती पूर्णपणाने नियंत्रणामध्ये आहे दुपारच्या वेळेला ज्या वेळेला समुद्राला उधाण येत असतं म्हणजे हायटाईट ज्याला आपण म्हणतो त्यावेळेला पाण्याचं साठा पाठीमागे राहत असतो परंतु व्यवस्थितरित्या सर्व अधिकारी पूर्णपणाने जनतेच्या संपर्कामध्ये त्या ठिकाणी आहे आणि रेड अलर्टच्या दृष्टिकोन सुद्धा जी काय माहिती जनतेला द्यावी लागत असते ती सुद्धा सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात आली सावित्री नदी असेल जगबुडी नदी या मुख्य नदी आहेत आपल्या मतदारसंघामध्ये मत याच्यात गाळ गाळ साफ करण्यात आलेला आहे का कारण काल त्या नदीची पातळी वाढत चालली सावित्री नदीचा गाळ काढण्यामुळे गेल्या वर्षी प्रचंड पाऊस होऊन सुद्धा नियमित पाऊस नंतर जेवढं महाड शहरामध्ये पाणी शिरतं त्याच्यापेक्षा अजिबात काही पाण्याचा शिरकाव त्या ठिकाणी झालेला नाही त्यामुळे गाळ काढण्याच्यामुळे सावित्री असेल किंवा चिपळूणच्या परिसरात वशिष्ठा काढलेला गाळ असेल त्यामुळे पुरापासूनच्या धोक्यामध्ये त्या शहरांना वाचवण्यामध्ये सरकारला नक्की हे शहर आहे पण तरीसुद्धा आम्ही सगळेजण सतर्क आहोत गाफील कोणी प्रशासनिक अफील नाही आणि लोकप्रतिनिधीला नदीकाठच्या लो गावांना सतर्कतेचा इशारा गेले सतर दोन तीन दिवस जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत देण्यात आलेला आहे सुरक्षित स्थळी हलवण्याची अजून स्थिती तयार झालेली नाही तशीच तयार झाली तर तशापैकी तजवीज ठेवण्यात आलेली आहे शक्तीपीठ शरत अपन सत्य नहीं की रही मला असं वाटतं या संदर्भामध्ये सभागृहात निवेदन त्या खात्याच्या मंत्री महोदयाने आणि मुख्यमंत्री महोदयाने त्या ठिकाणी दिलेलं आहे त्यामुळे जनतेचा शेतकऱ्यांचा रोष किंवा एकंदरीत विरोध हा शक्तीपीठाला असल्याच्यामुळे सध्या दूरतास ते सगळं थांबवण्याचा निर्णय सरकारने घेतल्याचं माझ्या कानावरती आहे वारी चालण्यावर अनेक काय राजकारण सुद्धा दिसते आज शरद पवार बोलताना असं बोलले की वारीत चालणारे सगळेच काही वारकरी नसतात हौशे दौशे गौशे देखील असतात खास करून ते अजित पवारांना एक असं आहे की मी ऐकलं होतं मला माहीत नाही की राहुल गांधी सुद्धा वारीमध्ये चालायला येणार होते पण त्यांच्यासाठी हा शब्दपूर्वक आहे का नेमका कोणासाठी आहे याचं संशोधन आम्हाला नक्की त्या ठिकाणी करावं लागेल यापेक्षा मला अधिक काय बोलायचं नाही सर... कारण आम्ही नेहमीच आदराची भूमिका साहेबांच्या बद्दल आहे आजही आणि उद्याच्या भविष्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी नक्की राहणार आहे गेल्या आठवड्यात पक्षाची दोन दिवस मॅरेथॉन बैठक मी त्या ठिकाणी घेतली संघटनेच्या व्यापक सर्वाती बैठका त्या ठिकाणी घेतल्या आज पक्षाचे विधिमंडळ सदस्य माझे आमदार माझे खासदार लोकसभेचे उमेदवार आणि पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते अशा शंभर मोजक्या राज्यांतील महत्वाच्या नेत्यांची बैठक मी त्या ठिकाणी बोलवलेली आहे आगामी येणाऱ्या विधानसभेची रणनीती असेल राज्य सरकारने ज्या नवीन योजना जाहीर केल्या त्याच्या जा अंमलबजावणीसाठी पक्षाचा सहभाग कशा पद्धती असेल अशा अनेक बाबींच्यावरती आम्ही त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत आणि विशेष करून पक्षाच्या त्या निमंत्रितांच्याकडून या संदर्भातल्या काय सजेशन असतील त्याही त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत आणि मग पुढचा कार्यक्रम जो आहे तर पक्षाची बैठक संपल्यावर मी त्या ठिकाणी जाहीर करणार आहे परिषदेची निवडणूक शुक्रवारी होते सगळे आमदार एकत्र असं स्टार कुणाची जाण्याची व्यवस्था वगैरे करण्याचा काही प्लॅन मागच्या तर अशी खूप झालं होतं खास करून दोन निवडणुका आम्हाला कधी फाईव्ह स्टारची आयोजन करण्याची कधी गरज भासली नाही आमचा विश्वास आमच्या वस्ती नक्की त्या ठिकाणी आहे महायुतीचे नऊच्या नऊ उमेदवार आणण्याच्या विश्वातून आम्ही पूर्णपणाने महायुती म्हणून सज्ज झालेलं स्वाभाविकपणाने भारतीय जनता पक्षाचे पाच शिवसेनेचे दोन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन अशा नऊ जागांची नेऊन आणण्याची पूर्णपणाची खबरदारी महायुतीचे सर्वच नेते आपापल्या स्तरावरती शंभर टक्के त्या ठिकाणी घेत आहेत में क्या झंडा होगा विधान परिषद चुनाव के मद्देनजर विधान परिषद के चुनाव के लिए बैठक नहीं बुलाई गई है विधानसभा का तो चुनाव सितंबर अक्टूबर नवंबर में आने वाला अक्टूबर में आने वाला है उसके लिए पार्टी के महत्वपूर्ण 100 वरिष्ठ नेता की बैठक मैंने वहाँ पे बुलाई है हमारे सारे विधायक भी वहाँ मौजूद रहेंगे पार्टी के क्रीम लीडर्स भी वहाँ पे मौजूद रहेंगे क्या रणनीति तय करना है हमें जो कुछ आगे कदम उठाने के लिए है राजनीति की तरफ से राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से क्योंकि हम एनडीए के घटक हैं महायुति के नाते ही विधानसभा का चुनाव हम लड़ने जा रहे हैं लेकिन प्रमुख जो कुछ हमारे सहकारी हैं जो आज राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के प्रमुख नेता के तरफ से काम करते हैं उनकी राय समझने के लिए मैंने वहाँ भी मीटिंग बुलाई है। वो कह रहे हैं कि आपके उनके में लगातार बयानबाजी कर रहे हैं। आई वॉश करने के लिए वहाँ पे चालू है बारह तारीख को जब रिजल्ट आ जाएगा तो किसके पास विधायक है क्या नहीं है? ये आपको बारह तारीख को शाम को सात साढ़े सात बजे समझ जाएगा जो बात कर रहे हैं उनकी अवस्था क्या है तो वो सात तारीख वो बारह तारीख को हम समझेंगे धन्यवाद